हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे
विसर्जन.
गणपतींचा सातवा दिवस, म्हणजेच आज आहे बाप्पाचं विसर्जन.
विसर्जन.
आता एक थांबा ना रे, इथं बस.
अनु दीदीचा फोटो काढ परवाना बर्थडेला.
परवाना बड्डे चालेल कारण तुझा पण आहे ना टाइम आहे तुझ्या बड्डे.
माझा बनव.
आ
चेतावशी पण नव्हती एक पण.
इकडे बघू बाबा, पारली का आता मम्मी मारेल तुला बाबा. आता इकडे बघू
कुठे पारले? मी का उलटी केली?
बाबा, परफेक्टली स्ट्रीप लावले तुला तरी येतं अगं लावतानी?
ते दोन माणसांचा जेवा लागते.
काय ग, येतं का?
अशी भाकर उलटी करून ठेवलीस काही?
आणि इकडे चालू आहे आलू वड्या तलते, पापड तलत.
मग उलटी केली मी आईने सरळ सरळ चित्त अशी ठेवायची उलटी.
हे तुला तरी येतं का? बघ तिच्या क
अशी ठेवायची उलटी. मग ती चे- निघते लगेच हो.
येतो येतो.
नाही येतो म्हणे. एकच पाय, अरे एकच पाय
नाही. ए एक इकडे ठेवले पाठी.
असं ठेवलं तर कुठून पाय दिसेल हिला?
टाइमपास.
आता दिसले बघ. सगळ्याही आरतीला या, आज शेवटची बाराची आरती आहे. आरतीला या सगळ्याही बसलेल्या माणसं उठा.
असलेली माणसाला.
झाला का ग?
मावशी.
हिला एवढी भूक लागले काही बारीक परत जेवायच्या आधी जेवायला बसले म्हणजे पोऱ्या पण बाकी आहे अजून का?
ए ओवी.
तर गाईज, आता आम्ही घेतले कंठी बनवायला. आज आम्हाला दोन कंठी बनवायचे आहेत. आमची मॅक्सीवाली एक त्या दिवशी पासून एकच मॅक्सी घालून ठेवले. तर गाईज, आता आमची कंठी रेडी आहे. कशी दिसते? तर बाप्पाच्या फोटोला आली माझी
पिशवी भरायला पिशवी घे.
ही माकरा बघा
इथं पिशवी बघ, ती बघ, हारांची पिशवी बघ खाली.
ए व्हिडिओ काढतोय.
काढली.
ए, मला वाटलं माझं घेते का बरं निघल्या
ते पण आले थोडीशी जसं बाबा.
हेलो दोस्तों, ये देखो
हे देखो.
हम बनाएंगे है.
आणू ही वाली व्हिडिओ घे जरा.
हे मोदक कसं ठेवायचं? भाजी डोकरी बघा गाईज,
तू घेणार आहे ना शंकर दादाचा?
सव्वा पाच वाजले.
बंड्याचा येऊ घेणार आहे.
जयदेव जयदेव.
तुला दादाने सांग.
आमच्या बाबाची पावर बघा, मागची व्हिडिओ बघितलीच असेल.
आता चावल
ये दोन पोरा नुसी भांडण, मोरावकर आणि नेवालीकर दोघांची जुगलबंदी चालू असत. ए
तिकडं
पटांगऱ्यांना घाबरून आमचा कुकी बघा कसा इकडे झोपला येऊन.
किती टाइम लागेल गाय बांधून येईल का दोन मी?
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपतीचा जय जयकार.
नंतर
आता ना फिरवून ठेवतान.
गणपती बाप्पा
मोरया
इथूनच दाखवा.
मोरया.
अरे आतमध्ये जाऊ दे, जाऊ नवीन बांधून. बस बस बस.
असते जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
साईडला उभा.
जय.
गेली का आतमध्ये?
गणपतीचा
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
पोलीवाली
नाही, आता घरा फिरवायची मग तेव्हा लवकर नवीन घर बनलं.
मग तवा लवकर लवकर होईल. काही त्यांची आयडिया बघा.
आईने टोपशी टोपशी भरून झालेलं टोप भरून भेजा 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 भेजा.
तेव्हा
अरे एक कोणतरी उभी व्हिडिओ घ्यायची ना. Photoshoot photoshoot. आणि या पुरी कौशी तयारी करताना आता खायला बसल्या लवकर लवकर.
भांडी कशी होतो तुला बोलवलं ये पोली घालता आलीच नाही.
दिलास आवाज गोर खाव का नको तो विचार करतो मी.
बोर्ड नाही.
हिला बघा, ही बोलते तुम्हाला घेतच नाही ब्लॉग मध्ये. बघून घ्या हा चेहरा, बघून घ्यायला. बघा बघा किती भूक लागली, ती हसत सुद्धा नाही.
थांब छोटे.
यो बघा कसं बघत बसले.
मोरबी कुठे?
मुरबी करून गेली. बाबू, बाबूचं लक्ष बाप्पा होय.
हात लावून.
साक्षी बेटा कन्फ्युज नको होऊस.
इकडून इकडे इकडं हा.
हा डान्स के
उलटा पडतो.
उलटा आहे.
पहिले आरती करून घेता का मग बघता एकदाच पोकाला भेटेल ना मग.
कॅमेरा बघा थोडा बार चारा दिसत.
थांबा तिला काम होते मग बघल. मोठी टाकलेली म्हणून
कापूर चालू टाकला. येऊ मग चारा दिसतो रे.
पाया पडताना घेतली म्हणा. थांब ग.
मग कोणी पाहायला पाहिजे बघ.
मी पडलो मी पडलो मग
मला सगळीच पडते लोकांनी कोण ना मला फोन लावला का
पियू जा अंशू आणू जा ये जा पोरी हो. जा पियू. दुर्वा
मग नाही आता लावला मी
वरती वरती.
फिरवायचा ना तो त्याला आमचा विजय केला. दोन दिवस बोलल्या हा नंतर आणि नको करू. टाइम आणून ठेवा आधी. पाणी नाही तो तिथले बी पाणी बरोबर आठवण दोन दिवसाची भाषा गेले झालं का तुझ्या हा कामात साथ देत जरा.
माती लावायची गरज आहे का रे? माती लावलं का?
बरं बरं
नाही लोकांना
येतो बरोबर. पाय पड पाय पड.
तिचा पण कॉन्सर्ट घालायचा ना वहिनी?
तिघींच आहे सेम त्यांचं.
मग घालायचं ना तिकीटचं.
माझ्याकडे बघा बाई. आई गे ही बघ ही कॅमेरामॅन उतरली. होय मोदक मोदक एक मोदक ठेवा. गेल्या वर्षी पण मोदक विसरलेली द्यायला.
घे.
अनु साईड हो.
वासाईडला वासाईडला.
एकच लावली आहे सध्या, तिथे गेलो लावू, तिथे लावू, त्याच घ्यायच्या. किती आहेत त्या? ह्यो नवीन ब्लॉगर उतरले आमचा. बोल पोऱ्यांना बुद्धी दे, पोऱ्यांना बुद्धी दे. लय आगाव झाल्या नी पोरा.
एक पण
काय? ए.
नशिबाची.
फोटो का रेडी तेवढे काही चष्मा काढून ठेवले. तर गाईज आता निघतोय आम्ही विसर्जनला बाप्पांच्या. तर सगळ्यांची तोंड एवढी एवढीशी झालेली आहेत. आता देवाला थांबा नीट दाखवते. बा ए खालची वाकून जा, खालची वाकून जा. हा दादा. गाईज पुढे खालच्या वलीचा देव आहेत आणि वरच्या वलीचं अर्ध म्हणजे देशाकरांचं इकडचं.
दिसायलाच नको सगळे राहिले बघ कशी उभी.
मला अगरबत्ती लावून तो
ओवी बाला म्हणा पण ओवीचा पाय दुखला म्हणून बसले बघ अशी. म्हणा पण घे ना दिसता निघतील. ते पेटून नको.
मोठी चुकी येईल तुला बसून.
निवेश बघ कसं चिपकून बसले.
मोठी चुकी येईल तुला बसून.
ए तुमचा शोध काढत आले आम्ही. ए फ्रेंड, ए त्यांना पण घे ग, त्यांना पण घे. मामा आपला फोटो काढ ना तिथून. त्यांची जाऊ दे, त्यांना तिकडे जाऊ. कुठे जाऊ? चला चला. चंदनाची ओटी कुंकुम केशर तो बरा रुजंती पुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगल. प्रसन्न वक्रतुंड वाणी रक्षावे सुरवृंद. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव
घेतो बघ.
ताली वाजव. चाप्टर
दादा.
देवलान जायचं का पावसाला? एक दोन तीन चार पाच सहा सहा माणसं एक छत्रीन.
आज जा केला तो.
तुला पण दाखवते ना. येते का?
घे. गोरा दिसतोस.
ऐकू माईकीचा. मोरया रे मोरया रे बापा मोरया रे बापा मोरया रे.
ए छत्री उघड.
लागायला पडतो.
जाऊ मस्त कर छत्री जो.
काय इथं नाही.
ए पलास का बाहेर बाहेर.
काय पाय मारलास?
या का होता
अच्छा
येणारच.
दुसरी ना बाबा आहे की हा अरे दुसरी घेऊन या.
हा पोऱ्या झोपला, तू झोपला बघ.
इथं नाही बाजू. रे.
मोरया.
काय नाही छत्री उघडशील.
बाया तिकडे नको नेऊ तिला, जा पुढं. मला मी पण चालले. बाप्पा बघून घ्या सगळे.
आई तिकडे गेले.
अर्धा देव होत, बघ देव कमी वाटत होत. आणि बाहेर नेले कातू गेले बघ घेऊन. म्हणून इकडे कमी दिसत होत. तिकडे गणपती आहेत म्हणून इकडे कमी दिसत होत. पती लांब चालल्या. आर्यनच्या जवळ पाटे. आर्यन जवळ आहे, आर्यन जवळ आहे. हा आर्यन त्यांचा पाठ देऊन गेला. माती ना काढली आई. निघला तिकडून. काढली का माती आई? हा ए गप्प बसा. घेतले ना तुला पण, मना पण घे सांगतो. तर पुढची गँग दाखवतो. इकडे आल्याला चालू झालं. काय होत काय टॉवेल असेल कुठेतरी. तर गाईज आताच आम्ही बाप्पाचं विसर्जन करून आलो. आता घरात पब्लिक आहे म्हणजे, पण तरी पण असं मखर रिकामा दिसत, खाली खाली वाटतं तरी पण. गाईज आरतीला या, आरतीला सगळी दमली.
प्रसादवाल्यांनो मी बाकी आहे. अरे मला कोण देल, मला कोण देल?
इमुद्र काकडे ठेवलं इथं.
जा जा चला जा चला वाटा चला प्रसाद.
जाऊया आता.
अरे इथे संपवते तिथं.
अरे घरान द्या पहिला घरान, मग जायचं असतं. नंदस भावदाशी भान ना गाई यांची भांडणं का चालल्या सांगू का? स्टेटसला फोटोशी ही सांगता मी त्या फोटो चांगली ना आला तो फोटो टाकू नको म्हणून यांची भांडणं चालल्या. म्हणता आता
हे चुकीचं आहे.
ए
ही चांगली ना आली आणि ती बरोबर आले ना म्हणून ती दोस्त फोटो टाकायला निघले. हे
काय
काय चौकीचा का नाही
हा
ए साक्षी मुझे भैया
पण दुसरा काही नाही म्हणून पण चौकी ठेवू बोलतो तुझा एक पण दुसरा.
ए प्रसाद वाली इकडे प्रसाद खोबरा घेता चल.
मम्मीला दे अरे मुठी घे.
कालच भजी पाडला बोलतो.
बल ना त्या
नाही का बोलली आलूच
जरा.
आणि चुंबन पांढरली टावेलची होती.
गाई ही ऋषी पंचमीने जेवली नव्हती, चटणी पाहिजे होती म्हणून यो यांचं काय काय बोलतात ती काय बोलतात का यांची लपवलेली गोष्ट आता बाहेर निघली, चटणी पाहिजे होती म्हणून. हा
ए बापडे कुठं बघतो रे?
रोज घेताना त्यानेच घ्यावा.
ए कशाशी जोक निघणार तुमचं हे?
त्याला बाहेर
तर गाई रोज सकाळी आमच्या बाळाला उठवायला सोनूचा फोन येतो आणि तुम्हाला ती आता मी सोनू दाखवतो.
एकच धाव एकच धाव दहा दहा हजार रुपयाची गावी.
आम्हाला चुकून दिसली ती सोनू. बाळा सोनू दाखव.
एकच दहा दहा हजार रुपयाची गावी.
ए नको तुम्ही चाची समजाल तुम्हाला. नाही नाही चाची सांगायची ना, तुम्ही सगळ्यांना सांगाल नाही सांगायची.
दहा हजार रुपये हो.
होय तुमची एक भावजस बघली का?
हा गेले हो.
मग बघ इकडं फोनान
मला हो जिंकल्यावर मी डबल.
नको दाखवू रे बघ बघ ना. गाई नजर नका लावू तुम्हाला आमची सोनू दाखवली तर.
तुझा फोटो टाकता स्टेटस.
या पोरांना गाई जर लागले दोघांना आमच्या.
ए साक्षीचा डोल दुखतात ना कुठे?
ए ती तिकडे बसते तिच्या डोळ्यांकडचं इकडं आमचं डोळा बवलं.
ये ना
काय झालं? आया झाल्या बाबा. ए डोला किती चुरचुरदा गला या करता.
झाला तेव्हा ते
ओवी
ऐ
ये मी असं या टाकते. बांधणार लावून द्यायचं काम करते मामूस. ये माझं नाही
त्याला आला होता या मारायला. इकडे इकडे
ते मामाच्या उरा जा, मामाच्या उरा जा.
तू इकडे हे बघ.
आता आधी शिकवत.
पहिले कसं घे.
आशू घे घे अय, घे.
बाप्पा गेलो, या पोरांना पैसे वाटप कार्यक्रम चालू आहे. म्हणा म्हणा,
तुला ना दिलं म्हणून लढते का तू?
मेरे को भी मिल गए. काले बायांना दिलं म्हणा. बघ आमच्या बाप्पाने दिलं.
ए छोटी तोंडात घालीन.
पुरं पुरं कोण बोलाल या तुला?
ए छोटी बाबू, छोटी बाबू, आणि तू काय छोटीस ना, छोटीस नाही तुझा.
पुरं कोण बोला काय? बसू बसू का मग? आतू कोण बोलाल पुरं?
ही बघ.
आतू कोण बोलल?
छोटी बाबू, छोटी बाबू.
आतू कोण बोलल?
नाही, तू काय मी काय बोललो, मला बाबांनी वीस रुपये दिले,
तू
मी छोटी बाबू बोलेल तुला.
मी तुझे चार फटके फटकं मारू द्यायला इथं.
मग
जा तिकडे, या फटका दे ना उर्वी तिकडे.
काय आहे याचा काय हे? चला याला उचलून न्याव तिकडे त्या घरात.
तुझी भेट लावलेली बाबाने मला वीस रुपये दिले ना, मी तुझे चार फटका दे.
बस अबे मोती मोठा हात लावायचे.
हे लागलं बॉम्बलाला. झोप बाप्पाला दे, अंगो दे, अंगो दे, अंगो दे. आणि गाणी बोल, गाणी बोल. पप्पाला झोपव, झोपव, झोपून झोपव. ये ये कलाकार बघा, कलाकार दाखवा दाखवा. चला गाई, चाललो आम्ही आता आमच्या गावी. गणपती गेले गावाला. यावेळेस कोणाला माकवला नाही ना, म्हणून त्याला पावडर घेतलं डायरेक्ट.
लावू दे ना नीट.
काय आहे काय?
पावडर आहे, पावडर बाया, पावडर आहे.
बघ बघ,
बाबा, ही पोर बघ लगेच पंची या करतो ग.
छोटी छोटी
हा असा क्यूट क्यूट पोरगा बघा. हा असा.
पोरीची बघ.
गाईज बाय बाय, चाललो आम्ही, टाटा बाय बाय. यांना मधीनच माझ्या एक एक लोकच्या आठवण येतं. आता हे मामाच्या लग्नाचा लावले, त्याने मग अशी हात पकडले. दे हात सोड आता परत मागांच्या कसं हात नाही सोडू तिचा, लॉलीपॉप समजून खात होतो. बाप्पा गेले इथले पण गावाला. इथं दहा दहा दिवसांचा असाच आता ना आता पाचच. हे बघा गँग.
लक्ष कावल्या रे.
ही आज पण पत्ता केलेला बसल्या. बाप्पा तर गेले तरी पण पत्ता केला तर सोरला नाही आई. आणि तिकडे झोपा आल्यान, इकडं पण झोपा आल्यान.
आई
आई झोपणशी उठून आली पत्ता केल्यासाठी, येईत नव्हती.
तो दाखवत नाही.
फोन करू करून घेऊन आल्या तिला इकडं.
तुम्ही आला.
चिंगी आमच्या आवडतेच घरान राहून आगाव झाले आता, कारण आम्ही जास्त घरात नसतं म्हणून.